RSS शताब्दी, PM मोदींच्या हस्ते स्मारक डाक तिकीट व विशेष नाणीचे उद्घाटन. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100वा वर्धापन दिन साजरा झाला. या विशेष निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात संघाच्या राष्ट्रसेवेचा गौरव दर्शवणारी विशेष नाणी आणि डाक तिकीट जारी केले. संघाच्या 100 वर्षांच्या कार्याचा हा सोहळा ऐतिहासिक महत्त्वाचा मानला जातो. स्मारक नाणी आणि डाक तिकीट संघाच्या राष्ट्रसेवेचे प्रतीक आहेत. भारत मातेच्या प्रतिमेसह तयार केलेली ही नाणी ऐतिहासिक आणि भावनिकदृष्ट्या प्रेरणादायी ठरली आहेत. संघाच्या संस्थापकांनी स्वातंत्र्य लढ्यात अनेक अडचणींचा सामना केला आणि आज जारी झालेल्या नाण्या व डाक तिकीट त्यांच्या कार्याचा गौरव अधोरेखित करतात. या नाणी व डाक तिकिटामुळे संघाच्या राष्ट्रप्रेमाची आणि कार्याची आठवण कायम राहणार आहे. शताब्दीनिमित्त आयोजित हा सोहळा केवळ ऐतिहासिक नाही तर भावनिकदृष्ट्या देखील प्रेरणादायी ठरला असून संघाच्या 100 वर्षांच्या योगदानाला नागरिकांकडून मान्यता मिळत आहे.